अंतरवली सराटी येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्यानं मराठा समाजसुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा आंदोलक मंगेश साबळे यांनी तहसीलदारांची खुर्ची कार्यालयातून बाहेर काढून जाळलेली आहे. नेमकं आपण पाहूया प्रकरण काय घडलं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्याला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, अरे आमचा एन्काऊंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काऊंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठ्या जागा हो, अरे उठ मराठ्या जागा हो, अरे उठ मराठ्या जागा हो, अरे उठ मराठ्या जागा हो,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, अरे उठ मराठ्या जागा हो.
लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो.
अरे उठ मराठा जागा हो.
आरक्षणाचा धागा हो.
एक मराठा.
लाख मराठा.